आज आपण पावटे भात बनवणार आहोत. तर आपण ह्या पावटे भात बनवायला अजिबात कोणतं वाटण घालणार नाही आणि जास्त मसालेही घालायचे नाही, तरीसुद्धा हा चवीला एकदम अप्रतिम असा लागतो. आपण पावटे भात बनवायला कोणताही तांदूळ यूज केला तरी तो भात आपला हा छानच लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कमी वेळेत कमी मसाल्यामध्ये आपण हा भात झटपट असा कुकरमध्ये तयार करणार आहोत. तर चला मग आता सुरुवात करूया पावटे भात बनवायला. तर मी इथं 1.5 कप तांदूळ घेतलेले आहेत. इथं तुम्ही तांदूळ कोणतेही वापरले तरी चालेल. ते आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि त्यामध्ये पाणी घालून आपण हे 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत ठेवूया. मी इथं कुकर गरम करायला ठेवला आहे. तो गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक मोठी पळी तेल घालून घेऊया. आता तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचे जिरे घालूया आणि कढीपत्त्याची 10 ते 12 पाने घातलेत. ते थोडे भाजले की आपण त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट केलेला आहे मी, तो घालून घेऊया. आपल्याला कांदा हा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता हा आपला कांदा थोडासा भाजलेला आहे. आता ह्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. ही पेस्ट पण आपण चांगली भाजून घेऊया, त्याचा कच्चा पण निघून जाईल. आता ह्यामध्ये आपण एक टॅमॅटो घालून घ्यायचा आहे, बारीक कट केलेला आहे मी, तो पण आपण थोडा सॉफ्ट होईपर्यंत भाजून घेणार आहोत. 1 ते 2 मिनटं आपण हे चांगलं परतवून घेऊया. आता वरून मी इथं 2 मिरच्या कट करून घातलेल्या आहेत मधून. ह्या मिरच्या तुम्ही सुरुवातीला तेलात पण घालू शकता. आपण हे 2 मिनटं भाजून घेऊया चांगलं. आता ह्यामध्ये 1 चमचा बिर्याणी मसाला, अर्धा चमचा धने जिरे पूड, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालून घेऊया आणि हे मसाले आपण चांगले भाजून घेऊया. आता ह्यामध्ये आपल्याला पावटा 1 वाटी घेतलेला आहे मी सोलून, तो घालून घ्यायचा आहे. आता हा पावटा पण आपण मसाल्यात चांगला भाजून घेऊया. आपण हा 2 मिनिटांसाठी चांगला पावटा मसाल्यात भाजून घेऊया. आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. आता ह्यामध्ये तांदूळ भिजत घातलेले ते पाणी काढून आपण त्यात तांदूळ घालून घेऊया. तांदूळ पण थोडे आपण मसाल्याबरोबर परतवून घेऊया. हे थोडंसं मसाल्यामध्ये चांगलं परतलं की आपण ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
आता ह्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. पाणी तुम्ही अंदाजाने घालू शकता किंवा जेवढे तांदूळ आहेत त्याच्या 1.5 पट पाणी आपल्याला इथं घालायचं आहे. आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये आपण वरून 1 चमचा तूप घालून घेऊया. तुपामुळे भाताला चांगली टेस्ट येते. ते आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि हे आपल्याला झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण हे चांगलं शिजवून घेणार आहोत. आणि कुकर आता थंड करून मी घेतलेला आहे. आता आपला भात रेडी झालेला आहे. कुकर खोलल्याबरोबर सगळा वास सगळ्या घरभर पसरलेला आहे, एकदम मस्त असा. वरून आपण हे तर कोथिंबीर घालून घेऊया. आता आपला पावटा भात एकदम रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा शिजलेला आहे आणि चवीला पण अप्रतिम लागतो. आपण ह्याची प्लेटिंग करायला घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.